नमस्कार, पूजा's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला कळालंच असेल आपल्याला रेसिपी कोणती करायची. हॉटेलसारखा आपल्याला घरी मसाला पापड बनवायचा आहे. तर चला सुरुवात करून घेऊया. इथे मी घरी उडदाच्या डाळीचे पापड करून घेतलेले आहे. उडदाच्या डाळीचे पापड कसे करायचे, पिठापासून मसाला कसा वापरायचा, कोणता वापरायचा, पीठ कसं मळायचं, पूर्ण रेसिपी मी टाकलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर आता हे उडदाचे पापड आपल्याला तळून घ्यायचे आहे. एकदम कमी तेलात कसे तळायचे यावरही व्हिडिओ आहे, तोही बघा. आणि आता मसाले पापडसाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. आपल्याला शेव ही लागणार आहे, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, लाल मिरची आणि एक लिंबू. तर आता एक चमचा इतकं मी तेल टाकून घेतलेलं आहे तव्यावर. आणि आता तो पापड आपल्याला मस्त भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला तळून घ्यायचं असेल तर तुम्ही तळून पण घेऊ शकता. मी थोड्या तेलामध्ये एकदम खरपूस असा लालसर पापड भाजून घेणार आहे. या पद्धतीचा तुम्ही बघू शकता. जर बाहेर हा पापड खायला गेलो तर या पापडची पंचवीस ते तीस रुपये किंमत आहे. जर आपण शेव घरी आणली तर घरगुती सामानमध्ये आपण दहा रुपयेमध्येच हा पापड बनवू शकतो आणि हॉटेलपेक्षाही खूप चविष्ट आणि चवदार असा पापड आपला घरच्या घरी तयार होतो. आपल्याला कमी तेलात असा मस्त पापड तळून घ्यायचा आहे, अलटून पलटून. आणि कोणत्या तरी साहित्याने तुम्ही असा प्रेस करून पण तळू शकता. असा प्रेस करून तळला की काय होतं, पापडचे जे काट असतात ना ते मस्त तळले जातात आणि पापड मस्त निथळून घ्यायचा आहे तेलातून. तुम्ही बघू शकता या पद्धतीने एक चमचा तेलामध्ये आपण पाच ते सहा पापड इतके तळणार आहे. असा खरपूस भाजला की तो साईडला ठेवून द्यायचा. गॅस थोडा फुल करून पुन्हा कमी करायचा आणि पुन्हा पापड आपला भाजून घ्यायचा. पापड भाजत्या वेळेस गॅस आपला फुल करायचा नाहीये, नाहीतर आपण वरून एकदा एका साहित्याने प्रेस तर करतो पण खालून पण जाळ जास्त लागल्याने आपला पापड जळून जाईल. त्यामुळे आपल्याला गॅस स्लोच ठेवायचा आहे, एकदम कमी. तेल मस्त निथळून घ्यायचं आणि असेच पापड सगळे तळून घ्यायचे. या पद्धतीने मी असे सगळे पापड तळून घेतलेले आहे आणि कसे लालसर भाजले आहे तुम्ही बघू शकता. आता पापडावर आपल्याला सगळ्यात आधी टाकायचे आहे लाल मिरची पावडर. जर तुम्हाला पापड तिखट जास्त खायला आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण इथं थोडं जास्त वाढवा.
आणि कमी आवडत असेल तर तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे बारीक कट केलेला कांदा कांदा आणि टॅमॅटो. आणि नंतर ना मी इथे कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. कोथिंबीर आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कट करून मग आपल्याला शेव टाकून घ्यायची आहे. तर शेव ही टाकायचीच आहे, स्किप अजिबात करायची नाही. शेवने खूप छान टेस्ट येते आपली मसाल्या पापडला. शेव नंतर मी थोडीशी पुन्हा कोथिंबीर टाकून घेणार आहे. गावरान कोथिंबीर आहे, तिचा सुवास खूप छान येतो. त्यानंतर मी लिंबूचा रस पिळून टाकणार आहे. लिंबाच्या रसामुळे पण खूप छान टेस्ट येते. तर झाला आहे इथं आपला एक पापड रेडी. तर याच पद्धतीचा आता दुसरा पण पापड मी तयार करून घेते. तयार झाले आहे आपले सगळे मसाला पापड रेडी. तर हॉटेलपेक्षाही खूप छान चविष्ट आणि दिसायला तुम्ही बघू शकता मसाला एकदम जबरदस्त असा मसाला पापड आपला झालेला आहे. तर तुम्ही असा एकदम सोप्या पद्धतीत मसाला पापड घरच्या घरी बनवून खाऊ शकता. आणि मी टेस्ट करून बघते, जबरदस्त असा पापड आपला तयार झालेला आहे. तर कशी वाटली ही पापड मसाला रेसिपी तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि poojaskitchenवर जर अजून नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन रेसिपी आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेले आहे, ते व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही बॅकला जाऊन पण बघू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण बघू शकता. तर चला, खात राहा, पित राहा, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.